अरविंद केजरीवाल यांना अटक झाल्यानंतर आता उद्धव ठाकरे यांना अटक होणार असा गौप्यस्फोट किरीट सोमय्या यांनी केला. नरेंद्र मोदींनी इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये हजारो कोटी रुपयांचा घोटाळा केला. पाकिस्तान, चीनकडून भाजपने पैसा घेतला, ते ईडीला दिसत नाही, पण विरोधी पक्षांच्या नेत्यांना पुरावे नसताना जेलमध्ये टाकतात. योगेश साहेब म्हणतात, आजच्या मितीला ठाकरेंची अटक तर खूप दूर, पण भाजपावाले साधे ईडीचे अधिकारी सुद्धा मातोश्रीवरती जाऊ शकत नाही. किशोर मिश्रा म्हणतात, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला मी मोदींना मतदान केलं होतं, पुढे कधीही करणार नाही. सोनूभाई म्हणतात, उद्धव साहेबांना जर काही झालं तर धिंगाणा घालू महाराष्ट्रभर, लक्षात ठेवावं bjp ने. राजेश कदम म्हणतात, ठाकरेंना अटक करणे खाण्याचे काम नाही.
की अरविंद केजरीवाल यांना जशी अटक करण्यात आली तसं विरोधी पक्षाच्या इतर नेत्यांनाही त्रास देण्यात येईल का? अरविंद केजरीवाल यांना अटक करून नरेंद्र मोदी यांचं सरकार किंवा ईडी थांबेल अशा गैरसमजात राहू नका. जिथे जिथे म्हणून विरोधी पक्ष बळकट आहे, जिथे जिथे म्हणून विरोधी पक्ष उभं राहण्याचा प्रयत्न करतोय, तिथे तिथे ईडी किंवा सीबीआयचा वापर होईल. अरविंद केजरीवाल यांच्यानंतर जर मोदी सरकारने महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंना टार्गेट केलं तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. मी तुम्हाला हे अशासाठी सांगतोय की काल अरविंद केजरीवाल यांच्या अटकेची बातमी आल्यानंतर महाराष्ट्र भार भाजपच्या काही नेत्यांच्या प्रतिक्रिया पहा, ते सरळ सरळ सुचवत आहेत. म्हणजे किरीट सोमय्यांसारखे नेते किंवा अतुल भातखळकर यांच्यासारखे नेते सरळ सरळ सुचवत आहेत की यानंतर आता माजी मुख्यमंत्र्यांविरुद्ध सुद्धा कारवाई होऊ शकते. हे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आहेत. किरीट सोमय्या तर इतके निर्लज्ज आहेत, ते भरमसाठ आरोप करतात, त्या आरोपानंतर ब्लॅकमेल करतात. तो माणूस भाजपमध्ये आला किंवा शिंदेकडे गेला तर गप्प बसतात. त्यांना एवढीही लाज वाटत नाही की आपल्याला कोणीतरी विचारेल, अरे तुम्ही आरोप केले होते, त्यांचं काय झालं? रवींद्र वायकर यांच्यावर आरोप केला, सुप्रीमो क्लबबद्दल घोटाळा झाला असं म्हणाले. रवींद्र वायकर शिंदे गटात गेल्यावर हे गप्प बसले. किरीट सोमय्यांनी एकही शब्द उच्चारला नाही. याला कोडगेपणा म्हणतात, याला निर्लज्जपणा म्हणतात. किरीट सोमय्या यांनी एक ट्विट केले आहे की महाराष्ट्रात सुद्धा वाईन घोटाळा झालेला आहे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना. मला असं वाटतं की हे सरळ सरळ कारस्थान आहे उद्धव ठाकरे यांना टार्गेट करण्याचं. महाराष्ट्रात कोणताही वाईन घोटाळा झालेला नाही. किरीट सोमय्या रोज उठून एक नवा आरोप करतात, तो सिद्ध करण्याची जबाबदारी त्यांची नसते. ते आरोप करतात, काही कागदपत्रे ईडीला किंवा सीबीआयला पाठवतात आणि संबंधित नेत्याच्या मागे काहीतरी ससेमिरा लावतात ईडीच्या अधिकाऱ्यांचा किंवा सीबीआयच्या अधिकाऱ्यांचा. परंतु यामागचा हेतू स्पष्ट आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये पुढच्या लोकसभा निवडणुकीच्या आधी किंवा विधानसभा निवडणुकीच्या आधी या अशा कोणत्या तरी प्रकरणामध्ये उद्धव ठाकरे यांना अडकवणं, दिशा सालियनच्या प्रकरणात आदित्य ठाकरेंना अड अडकवायचा आटोकाट प्रयत्न झाला, पण दिशा सालियनच्या प्रकरणाचा तपास सुशांत सिंग राजपूतच्या आत्महत्येच्या वेळेला सीबीआयने केला होता आणि सीबीआयने असं सांगितलं होतं की दिशा सालियनचा मृत्यू हा अपघात आहे. त्यामुळे आदित्य ठाकरेंवर जे आरोप करत होते नितेश राणेंसारखे लोक, ते तोंडावर पडले. पण तरीसुद्धा दिशा सालियन प्रकरणी एक S I T, special investigative team, खास शोधपथक महाराष्ट्र सरकारने नेमलेलं आहे. ते हे प्रकरण कधी उचकटून काढेल हे सांगता येत नाही. मागे एकदा सुद्धा मी हा इशारा दिला होता. उद्धव ठाकरेंना सुद्धा जे जे आरोप भाजपने केलेले आहेत त्यापैकी कोणत्या तरी प्रकरणात अडकवायचं, त्यांच्या पाठी ईडी लावायची आणि त्यांना बदनाम करायचं, असं कारस्थान भारतीय जनता पक्षाचे हे जे विकृत मेंदू आहे त्यांच्या डोक्यामध्ये चाललेलं आहे असं म्हणणं भाग आहे. त्यामुळे अरविंद केजरीवाल यांच्यानंतर उद्धव ठाकरेंना टार्गेट केलं गेलं तर मला अजिबात आश्चर्य वाटणार नाही. चांगली गोष्ट ही की अरविंद केजरीवाल यांच्या विरुद्ध पुरावा नसताना त्यांना अटक करण्यात आली. उद्धव ठाकरे यांच्या विरुद्ध अजून तरी त्यांना पुरावा मिळाला नाही. अर्थात पुराव्यासाठी ते थांबतीलच नाही, कोणतीही चिखलफेक करतील, सोशल माध्यमांमध्ये, सोशल मीडियावर काही आरोप लावतील उलटे सुलटे, आणि मग एक राळ उठवून ईडीची चौकशी मागे लावली जाईल किंवा सीबीआयची चौकशी मागे लावली जाईल लोकसभा निवडणुकीच्या आधी. आणि उद्धव ठाकरे जो जोराने प्रचार करतायत, खूपच प्रभावी प्रचार करतायत, त्यांच्या लोकप्रियतेत वाढ येते, वाढ होते, त्याच्यामध्ये अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न ईडी किंवा सीबीआयला मध्ये आणून केला जाईल अशी शंका घ्यायला जागा आहे, लक्षात घ्या. उद्धव ठाकरेंच्या बाबतीत ईडी आणि सीबीआय अशा प्रकारे वागलं तर मला असं वाटतं महाराष्ट्रात खूप तीव्र प्रतिक्रिया उमटेल. आधीच महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाने जो पक्षफोडेपणा केलेला आहे, जे गद्दारांना खतपाणी घातलेलं आहे, त्याविषयी खूप चीड आहे. मतदारांमध्ये चीड आहे, पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये चीड आहे, सर्वसामान्य जनतेमध्ये चीड आहे. उद्धव ठाकरेंना केजरीवाल यांच्यानंतर अशा प्रकारे जर टार्गेट केलं गेलं तर भारतीय जनता पक्षाला जनतेच्या रोषाला बळी पडावा लागेल. आज भाजपला ज्या काही जागा लोकसभेत मिळणार आहेत त्या जागा सुद्धा मिळायची आशा मग ठेवू नका, कारण आज जर उद्धव ठाकरेंच्या बाजूने लोकांच्या मनामध्ये सहानुभूती आहे तर उद्या ईडी लावून किंवा सीबी ला सीबीआय लावून त्यांना टार्गेट केलं गेलं तर त्या सहानुभूतीमध्ये भर पडेल, हे लक्षात घ्या. केजरीवाल यांच्या बाबतीत सुद्धा तेच होणार आहे. शरद पवार म्हणतात ते बरोबर आहे. केजरीवाल यांना अशा प्रकारे अटक करून जर तु-, तुम्ही तुरुंगात ठेवाल तर दिल्लीतली जनता गप्प बसणार नाही. किरीट सोमय्यांसारखे आचरट लोक जे आहेत ते इथे महाराष्ट्रात वाईन, महाराष्ट्रात कोणताही वाईन घोटाळा झालेला नाही. किरीट सोमय्या हा एक खोटारडा माणूस आहे, हा एक आचरट माणूस आहे. त्यांना वेळच्या वेळी आव-, आवरलं नाही तर भाजप महाराष्ट्रामध्ये पार भुईसपाट व्हायला वेळ लागणार नाही, एवढंच आता सांगतोय.
हरिश्चंद्र म्हणतात, उद्धव ठाकरे साहेबांना अटक करण्याचे कोणी धाडस करू नये. जर कोणी केलंच तर त्याचा खुटा उपसला. रामदास भाई म्हणतात, मागील पाचकीला भाजपला मतदान करून फार मोठी चूक केली आहे. आता परत भाजपला मतदान करण्याची इच्छा राहिली नाही. भले भाजपने कितीही चांगला उमेदवार दिला तरी इतकी किळस वाटते आता या भाजपची. एक नाराज झालेला भाजपचा कार्यकर्ता. महेंद्र देशमुख म्हणतात, महाविकास आघाडीचा उमेदवार कसलाही असला तरी मी व माझे संपूर्ण कुटुंब महाविकास आघाडीलाच मतदान करणार. उद्धव ठाकरे यांना जर अटक झाली तर पूर्ण भारत पेटून उठेल. bjp नेत्याला फिरणे मुश्किल होईल. पब्लिक त्यांना तुडवेल. उद्धव ठाकरेबद्दल bjpने असा विचार जरी केला तर लोक त्यांना प्रचाराला फिरू देणार नाही. परेश साहेब म्हणतात, अरे करा साहेबांना अटक, मग शिवसेनेचे सगळे उमेदवार जिंकणार. राडा होऊ दे नाहीतर नको, पण सिंपती सगळी साहेबांना. उद्धव ठाकरेंना अटक करण्याचा प्रयत्न केला तर भाजपचा महाराष्ट्रात विनाश अटळ आहे. ईडी छापा डालती है, मोदी जी इलेक्ट्रल बॉन्ड्स के माध्यम से रिश्वत लेते हैं. उद्धव ठाकरे यांना ईडीने अटक करावीच, म्हणजे महाराष्ट्रातून भाजपचा सुपडासाफ व्हायला मदत होईल. हिंमत करावी भाजपने, संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठेल. ईडी आणि सीबीआय या एजन्सीला उद्धव साहेबांकडे जायच्या आधी शिवसैनिकांशी सामना करावा लागेल हे लक्षात ठेवा.